मला समोर मळ्यात ना 4-5 लांडोर दिसले दबकत दबकत जाताना. मी फोन आणायला जाईपर्यंत ते पळाले. थोडेसे दिसतात, मग झूम करून दाखवते.
हे काय इकडे?
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आणि हा आपला गावचा ना शेवटचा व्हिडिओ आहे. म्हणजे मी ना गावी 4च दिवस राहिले आणि 2च व्हिडिओ बनवले, कारण खूप कामं होती आणि वेळ पण नव्हता, कारण पाहुणे पण आलेले त्याच्यामुळे. आणि आज पण ना भरपूर कामं आहेत. म्हणजे आम्ही ना 2 महिन्यापूर्वी गेट बनवायला दिलेला ना, ते लावायला आज कामगार येणार आहेत. आणि कलरचं पण आपलं काम बाकी राहिलेलं थोडं, ते पण काम आज करायचं आहे कलरचं आपलं. पण मी कलरवाल्यांचा व्हिडिओ नाही काढणार, माझा राग आहे त्यांच्यावर म्हणून. आणि गवंडी पण येणार आहे, थोडं काम आहे त्यांचं म्हणून. चला आपण बघूया काय काय कामं आज होतात ती. आज आमच्याकडे नाश्त्याला कांदे पोहे आहेत, बहीण बनवते. आणि जेवणात कोंबडी वडे आहेत, त्याची पण मी खाली बसून तयारी करते, म्हणजे वाटप काढते. आणि आता कामगार पण येणार आहेत आमचे.
नाही, कशात आहे मला त्याच्यातच असतं ते. नाही,
बाजू दुसरं बघ, ते तू बाजूचं, ते बाजूचं
स्टीलच्या डब्यातच असतं. हा, त्याच्यातच आहे. हे काय करतो?
नाश्त्याला कांदे पोहे आणि चिकनची तयारी. काम पण खूप आहे, त्यात काय होत नाही. पाऊस बघ केवढा पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काम नाही झालं आमचं. पाऊस आहे आणि मुलं झोपले बाहेर पण आणि मुलं झोपले बघा. छोटी बाळा आमची झोपले मुलं. हे बघा, हे ना वेद आणि सौम्य झोपले आहेत. बाहेर खूप पाऊस पडतोय म्हणून त्यांना गार वाटतंय, उठतच नाहीत 9 वाजले तरी. पाऊस थोडा थांबला म्हणून गेटवाले आलेत गेट लावायला आणि कलरवाले पण आलेत, कारण आजच सगळी कामं निपटवायची आहेत. उद्या मुंबईला आम्हाला जायचं आहे. चला बघूया काय करतात ते. गेटचं कामाला ना खडी सिमेंट वाळू लागणार म्हणून ना गवंडी सगळं ते घेऊन आलेत आणि कामाला सुरुवात केली आहे. आम्ही ना ह्यांच्याकडे गेट बनवायला दिलेला 2 महिन्यापूर्वी. हे कुडाळचे आहेत, त्यांचं सरनेम खान आहे. आणि ह्यांनी ना 5-6 वर्षापूर्वी ना आमची समोरची ग्रिल आणि सेफ्टी डोअर बनवून दिलेला. खूप छान आणि मजबूत आहे, कलर पण नाही गेला त्याचा अजून. आणि पाठचा सेफ्टी डोअर जिन्याजवळचा आणि जिन्याजवळची ग्रिल इथल्या एका कामगारांनी बनवून दिलेली. पाठचा दरवाजा पूर्ण खराबच झाला म्हणून आम्ही ह्यांना पुन्हा काम दिलं. यांचं काम खूप चांगलं आहे म्हणून.
आम्ही घेतो ना, शूटिंग करतोय.
पावसाने लय गोंधळ घातला, थांबायचं काय नाव नाही घेत आहे, डोकंच फिरवलं, त्याच्यामुळे ना काम थांबतंय.
हो गोविंद सर नमस्कार. हे आमची टीम आलेली आहे इकडे. कोण तुकाराम? पण काय ते तब्येत बरं नाही तुकाराम? बरी आहे ना?
तुकाराम, हे जरा खा ते ना ओढून घ्यायला पाहिजे ते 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 हे जरा तो तोडून टाकता चिरे ते ते ह्याचे गेटला. हा
ए ए चहा आणता काय चार?
गोविंद म्हणून काय पाहिजे?
काही नाही झालं, चाय देतो.
हा देतो देतो.
वाळू आणूची जरा परत. वाळू आणूची हा.
हां हां, प्लॅस्टिक पाहिजे तर प्लॅस्टिक टाकू.
हाक मार वाऱ्यातून.
हा वरती जरा आणलं. नाही नाही, ते सुकण्यापर्यंत काय.
ए, भुतू टाक हे बाबा, भुतू टाक रे होतो. अरे भुतू टाक बाबा.
भर पावसात चालू आहे काम आमचा. केवढं पाणी तुंबलं बघा.
वो नहीं, अरे मिट्टी नहीं, वो नहीं, वो मिट्टी कीचड़. हाँ, वो कीचड़ निकाल दे, वो पत्थर नहीं. हाँ, वो सब निकाल दे. जान दे.
इकडे गेटचं काम चालू आहे आणि इकडे कलर पण थोडा बाकी राहिला आहे तो करतायत. रात्री पण होते खूप वेळ, पण लाईट गेली आणि परत ना लाईट आली तर ती बारीक बारीक कीटक आले, पिंगाने बोलतात ते आले, त्याच्यामुळे ते लोक घरी गेलेत, पुन्हा आलेत.
काम करून. ती गाडी कोणाची आहे तिथे?
भाऊजी समीर ना एक नंबर पोरगा.
बोला तो नाही त्या.
इकडनं बघ डिझाईन, ये इकडे डिझाईन.
पण हा खोलणार पूर्ण.
हा असं भिंतीला लागणार तो.
लागणार का?
हा भिंतीला, म्हणून तर इथे अडचण आहे ना.
मी कधी नाही तर कसं
नाही नाही, भिंतीला लागणार तो.
हे लावून पण झालं इथं. काय आलं? झालं?
नहीं लगा. चलो, वो ऐसा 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 खड़ा करो, वो नीचे जाना मांगता है.
हे असं ना उघडून भिंतीला लागणार म्हणून म्हणजे अडचण नाही ना त्या.
तेच माहिती गाडी समोर.
हां, म्हणून त्यासाठी ते आयडिया गेले.
सगळे एक एक हात घाला, हात घाला.
संभाल. संभाल के.
उधर जा भाई, तो उधर जा, उधर जा.
तू त्या जा, तू त्या साईड जा, त्या साईड जा तू त्या
हाँ, वो उसमें खंबे में डाल के. इधर आ, इधर आ. हाँ.
बोल की फिरव.
वो खंबे में डाल, खंबा वो उधर डाल पहला.
तुम्ही त्या जा, मी धर हात घाला लागावे का काहीतरी. उभं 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 कर, तेच उभं कर, तेच उभं कर, करतोय तू उभं. हा, उचलून घ्या आता. नाही खाली ठेवा. घ्या.
हाँ, ऐसा ले, उठा के ले उधर.
घे आतमध्ये. हा, लावून दे आतमध्ये, सोड.
वो घुमा घुमा घुमा, चैनल घुमा.
बस ज्यादा मत. खड़ा कर, खड़ा कर, खड़ा कर, सवाल वर कर,
काय पप्पा
6 कप चहा पाहिजे.
सरळ कर,
बरं गुरु. 6 कप चहा.
चहा पाहिजे, चहा चहा.
चहा करू?
बघा.
चहा पिणार भाऊ तुम्ही?
होय होय, चहा कर.
करते करते.
इथे पण लावू काय ना काहीतरी.
पप्पा ते सगळं ते फोडायला सांगा गोविंद भाऊजींना ते चिरे. पाणी तुंबलं जरा.
एक काढल्याने, एक काढल्याने.
हा हा दोन तीन सगळे काढू, वरची लाईन काढून टाकू.
दुसरं कर ना तू बी.
अरे कोण रे पट्टी का पट्टी मध्ये पट्टी आणलं.
हा हा, चला चला.
जरा चाय पाणी पडता.
थांब थांब थांब, ते पकडलं नाही.
हा हा, चला.
भाऊ चाय घे.
वो ना होल पत्ता लाएगा तो भी चलेगा, ये निकाल. ओ भाऊ
बोट रे.
नको ते हात घालून.
खडी रेती आणि गेले येईलच नाही.
नाही येतात रेती, हे टाकले, खडी टाकले.
मोठा गेट लावून झाला, आता ना छोटा गेट लावतायत. पाऊस थोडा थांबलाय म्हणून बरं झालं. हे बघा कलरचं काम पण आमचं झालं, पूर्ण करून टाकलं त्यांनी.
कलरचं काम आता पूर्ण झालं.
आता कलरवाले चाललेत, जाता जाताना आईच्या पेटीला पण कलर काढून घेतला.
तू कोणतो हा? फोटो
तो एक डबल ठेवा माका.
होय होय,
मोठं डबल ठेवलं नेलंच ना तू?
नाही ठेवलं ना एक इथेच होता बाहेर बघ.
नाही नाही तू नेलाच नाही.
10 लिटरचे 2 बकेट होते इथे,
नेले असतील मग कोणीतरी, नेले असतील.
आमका नाही कोणीतरी नेला असत.
इथे ठेवलेले होते ना, मी उचललंच नव्हतं सामान फक्त कलरचा ट्रे
नाही मग कोणीतरी नेलं असत.
अरे मग कोणीतरी
नेला.
नाही मग माहित नाही आमका, कोणीतरी नेला असत.
नेले बाहेरचे, आमच्या इथले काय खरं नाही.
हा लाकडं नेलेली काय सगळी आमची?
एवढं बालदे एवढं बालदे इथून तिकडे कुठे नेणार ते, म्हणून ते 2 बालदे इथेच टाकले मी.
नाही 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 आम्ही नाही, आमका नाही भेटला काय. तो राहू दे कचरा आमच्या.
हो हो, तो तिथे एक आहे पत्र्याचा, तो एक आहे, तो एक आहे.
ते नाही ना खाऊन.
नाही आता सुकणार ना, आता काय बाहेर.
हा बघा बावडीला पण कलर काढून झाला. एक हातातून मारायचा होता पण पाऊस आहे म्हणून थांबले ते. आणि हा बघा घराला पण झाला पूर्ण कलर काढून. संपूर्ण घराला कलर काढल्यावर घर बघा कसं दिसतंय. आणि त्याचे फोटो पण काढले ते पण दाखवते बघा असा. दुपारी आम्ही जेवलो आणि थोडी सामानाची आवरावर केली, कारण उद्या सगळ्यांना आम्हाला निघायचं आहे म्हणून. आणि आता बघा संध्याकाळी ना खळ्यात चहा पितोय. दुपारी जेवायचं होतं खळ्यात, पण ना कामगार होते म्हणून जेवलो नाही. गेट आमचा लावला बघा मोठावाला इकडे, मोठावाला इथे. आणि आईच्या पेटीला कलर पण काढला. आम्ही छान 4 दिवस मजेत राहिलो, खूप मस्त वाटलं आणि आनंद पण झाला. बहिणी भावजाई जाणार नरडव्याला. बहिणीनं गाडी आणला नाही, तिनं सावंतवाडीवरून नंतर तिकडे जाणार आहे आणि भावजाई रिक्षाने नरडव्याला जाणार आहे. आम्ही ना संध्याकाळी मुंबईला जायला निघणार आहोत, कारण आमची ना तिकीटच नाही आम्ही काढले. जी ट्रेन भेटेल त्या ट्रेनने आम्ही जाणार आहोत. पण विचार केला की तुतारी ट्रेनने जायचं. आणि आम्ही ना 4-5 दिवसांनी मी आणि माझी मुलगी पुन्हा येणार आहोत गावाला, पण इकडे नाही, माझ्या माहेरी वंदे भारत ट्रेनने.
स्वतःहून केलं ना
हा बघा घराला ना असा कलर केला आहे, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन साफसफाई केल्यावर.
बघते, फोन करा मी बॅगेत मिळाली तर.
बघ
हे बघा आता गार्गी आणि मुलं निघालेत घरी जायला एकनाथ भाऊंच्या रिक्षाने. मुलं ना थोडी नाराज आहेत, त्यांना ना राहायचं होतं इकडे.
ओंकार, चला बसा नीट, चला जावा नीट जावा. हां, पोचलात की फोन करा.
हा. हो.
एकनाथ भाऊ आमचे पोचव ना बरोबर.
काय नाही, गाडीमध्ये
इकडनं जाणार ना?
हा, इकडनं जातो.
हां
काय सांगितलं ना कुठे ते?
माहिती आहे त्याला, तिथलंच आहे त्याची सासरवाड, पलीकडची गोडग्याची आहे.
चला बाय.
Bye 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 bye.
भाव देतो.
हो भाऊजी, तुम्ही येताय?
नाही नंतर आता
पाऊस पडतोच आहे, थांबलेत पावसामुळे.
तुम्हाला कुठेतरी जायचं.
बदलापूरला पण बोलतो, दादा निघालाय बोलतो, कल्याण एवढा मुश्किल पाऊस.
अरे बापरे.
आमचं थोडं काम आहे ना, तो माणूस पण
आता ना निर्मल पण निघाली. पहिले ती लोकांना सावंतवाडीला जाणार, तिकडे त्यांच्या देवीच्या पाया पडणार, नंतर घरी जाणार आहेत.
त्यांनी पण चॅनल एक खोलायचं ती आहे ना त्या सावंत ना, सावंत त्याच्या बायकोने पण खोललाय, त्यांनी पण खोललाय.
पाऊस होता म्हणून थोडा वेळ थांबलेली. होय, आता आमचं झाल्यानंतर
तो पुष्पसेन सावंत काय त्याचं नाव? मुलगा सावंत हा अमोल सावंत त्याला आवडतो चालवतो ते.
अमोल सावंत. अमोल सावंत.
चल ताई, ये लवकर.
चल बाय.
फोन कर मग अथर्व येत.
येते मी. हा.
अथर्व तुका नेऊ घेत.
बाय बाबू.
चला.
चला भाऊजी.
तर फोन कर, फोन करा पोचल्यावर.
बस पुढे. चला भाऊजी.
चला चला चला.
तुम्ही नाही येणार ना 1 तारीखला?
नाही नाही, मला नाही देणार दादा.
पण तुम्ही उशिरा येणार आहे ना?
हा चला, काय चल, ओके बाय.
तुम्ही उशिरा येणार ना इकडे?
हां हो हो.
आता आम्ही मुंबईला जायला निघते. तिकीट आमची काही नाही आहे, जाऊन बघणार. तिकीट सगळा फुल आहे. बघू कोणती गाडी भेटेल त्या गाडीने आम्ही जाणार. आणि सकाळपासून बिलकुल वेळ नव्हता मला. सगळं सामान बांधाबांध केली, आवरून ठेवलं सगळं, भांडी वगैरे सगळी घासून पुसून ठेवलेत. आणि आता निघतोय. वाजले 4:30. 4 दिवसच आम्ही राहिलो, पण खूप बिझी होतो. म्हणजे कलरवाल्याचं थोडं काम राहिलेलं बाकी, ते केलं त्याने, पूर्ण गेट लावला. आणि इथं छोटी छोटी काम होती ती पण केली आम्ही. चला आता आम्ही निघतोय, पण दाखवते काय काय बांधून कसं ठेवतो आम्ही, कंटाळा आला. ती लोकं गेल्यावर ना खूप कामं केली. जिन्याजवळ नेट लावलं, भांडी घासून पुसून ठेवली, जेवण केलं, बाहेर सामान होतं काय काय ते ना आतमध्ये आणून ठेवलं. आणि एवढं सगळं बांधून ठेवायचं, मुंबईला जायचं, पुन्हा मुंबईवरून आल्यानंतर सगळं होते खोलायचं, पुन्हा साफसफाई, जेवण करायचं.
थोडेसे आंबे घेतले.
थकायला होतं आणि कंटाळा पण येतो. अंथरूण वगैरे सगळे हे सगळे व्यवस्थित बांधायचे अजून. झोपाळा आणलं ना, लावलेलं आम्ही फक्त, तर पावसाने भिजेल म्हणून काढून ठेवलं. इथे पसारा पडलाय. हे बघा सगळं लाईट लावून दाखवते. ही बघा सगळे बघा सगळी भांडी. आजीच्या पेटीचा कलर काढला, कपडे धुतलेले सुकत ठेवलेत. चला आता सगळं आवरून झालं, आता आम्ही निघतोय. व्हिडिओ काढायला एवढा वेळ नाही भेटत, ते व्हिडिओच्या चक्करमध्ये ना सगळं काम राहतं, म्हणून आम्ही ना पटापट सगळं आवरून आता रिक्षात बसलोय.
आम्ही निघालो.
चाललोय कुडाळला.
हा मग बरं होईल.
आता आम्ही मुंबईला चाललोय, पण खूप खुश आहोत कारण आमची सगळी कामं झाली. आणि आजचा व्हिडिओ पण आता मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.